गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहेत सगळेजण? आज सकाळ बघा, सकाळ सकाळ पाऊस चालू झाला आहे. बारीक भुरूभुरू आहे. काल पण होता. काल किती संध्याकाळी पाऊस चालू झाला, पण आता हे बघा सकाळ सकाळ पाऊस भुरूभुरू चालूच आहे पाऊस. हे बघा सगळीकडे. आता ही माझी वॉशिंग मशीन पण चालू आहे, कपडे पण धुणं होत आलेले. चहा टाकलेला आहे आता मी दुसऱ्यांदा चहा करते. आज ह्यांनी ना सकाळ सकाळ सगळं बेड आवरायला काढलेलं आहे. तो नंदीला देऊन टाकायचे, तिथं दुसरा बेड येणार आहे. आज शनिवार असल्यामुळे मला जरा निवांत आहे. आज मुलीला सुट्टी आहे माझ्या, त्याच्यामुळे काही तिच्याकडे जायचं, काही जायची गडबड नाही आज मला. त्यामुळे माझा निवांत स्वयंपाक पण आता करायचा आहे, स्वयंपाक राहिलेला आहे. आज मुलीला सुट्टी असल्यामुळे ती आज सगळं घरातलं पण आवरायला काढणार आहे. तिच्या मुलासाठी आज छान एक रूम तिची डेकोरेट करणार आहे मुलासाठी. विरांशना खेळण्यांचा पसारा खूप झाला आहे, इतक्या गाड्या, आणि आता बड्डे झाला आणि त्याचा खूप गाड्या बिड्या आलेल्या आहेत त्याला. घरात एवढ्या गाड्या आणि त्याच्या खेळण्यांचा पसारा झाला आहे. त्याच्यामुळे ना एक रूम त्याला आता ती म्हणली एक रूम आहे ना तिच्या 2 BHK तिचा, तर त्यामुळे एक रूम त्या पिल्लूसाठीच सगळं करणार आहे. डेकोरेशन करू म्हणे सगळं, म्हणजे त्यात गाड्या बिड्या, त्याची बेड, त्याचा बेड सगळंच करायचं आज. आमच्या त्या बेडमध्ये सगळं गौरी गणपतीचं डेकोरेशनचं पण सामान आहे, तर ते पण आता सगळं व्यवस्थित ठेवलं जाईल. आता मी दिलेला आहे ह्यांना चहा. ते बघा आता, हे बघा आता हे चहा घेत बसलेत. आणि सगळे बघा बेड सगळं काढलेलं आहे. बेडमध्ये इतकं, ह्या बेडमध्ये खूप सामान म्हणजे ठेवता येतं. 4 कप्पे आहेत ना मोठमोठे, छान खूप सामान बसतं त्याच्यामध्ये. हा सगळं काढलेलं आहे ह्यांनी पसारा. चला आता मी तुम्हाला नेते आता माझ्या किचनमध्ये. आता मी करणार आहे स्वयंपाकाला सुरुवात. आता खरं आषाढ महिना चालू आहे, तर आषाढ महिन्याचं मला लक्ष्मीला नैवेद्य पण दाखवायचं आहे. खरं आज नाही दाखवणार, कारण का आज हा पसारा काढल्यामुळे थोडंफार त्यांना मदत करूया म्हटलं.
लक्ष्मीसाठी मी उद्या नैवेद्य करणार आहे. उद्या होईल, उद्या रविवार आहे, तसाही पटदिशी सकाळी लवकर आवरणार आहे उद्या. आज काही होणार नाही, तर उद्याच करेन. तर आज बघा हा पहिला पसारा सगळा आवरावा लागणार आहे. पण चाललंय तोपर्यंत मी आता स्वयंपाक करून घेते, कारण का नाश्ता आणि स्वयंपाक करावं तर लागणारच आहे आपल्याला. तोपर्यंत ते जेवढा आवरतील तेवढा आवरतील. मी आता तोपर्यंत स्वयंपाक करून घेणार आहे. कणिक तिंबते पोळ्यांसाठी, पोळ्यांसाठी कणिक तिंबते आता मी. यांनी सकाळ सकाळ का पसारा काढला, कारण का ते बेड उभा केल्यानंतर ती खाली घाण येईल. आता ते पुन्हा झाडू पोछा पुन्हा पुसून घेता येईल ना फरशी, त्याच्यामुळे आधीच म्हटलं सगळा पहिला पसारा काढला म्हणजे मग सगळं आवरता येईल, झाडून पुसून नंतर घेता येतं. ते बेड खाली खूप घाण असणार आहे आता, खूप दिवस किती वेळ आता एक वर्षापूर्वीच काढलेलं असेल त्याच्यावरची घाण, त्याच्या आतली घाण. कारण का महालक्ष्मी ते महालक्ष्मी सगळं त्याचं सामान काढलं जातं, आवरलं जातं ना. खूप सामान आहे, तुम्ही पाहिलंच असेल, भयंकर सामान आहे त्याच्यामध्ये. आणि जे लागतं तेच ठेवणार आहे आणि जे नाही लागत ते फेकून देणार आहे. त्याच्यामुळे म्हटलं तोपर्यंत तुम्ही जे लागत नाही सामान ते फेकून काढून टाका. मला तोपर्यंत आपण कणिक तिंबून ना स्वयंपाकाला तर सुरुवात करावी. ची भाजी करणार आहे, दोन्ही मिक्स करून पातळ भाजी. आळूची भाजी ना महिन्यातनं एकदा तरी खावं असं म्हणतात, का तर आळूची भाजी, आळूनी काय होतं, पोटामध्ये जर गेलेला केस गेलेला असेल ना तो जळतो म्हणतात, म्हणजे म्हणून मग आळूची भाजी खावी. आता मी आज करणार आहे आंबट चुका, आळू आणि आंबट चुका त्याची पातळ भाजी करणार आहे. त्यासाठी मी ना आता खोबरं, शेंगदाणे, खोबरं हे गरम पाणी करून त्याच्यामध्ये भिजत ठेवलेलं आहे मी आता. खोबऱ्याचे काप, शेंगादाणे आणि डाळ, हरभऱ्याची डाळ, पण मी डाळे भिजत ठेवलेले. हे सगळं ना नाही मी भाजीला टाकणार आहे फोडणीमध्ये. एकीकडे नाश्त्याची पण तयारी केली. आता मी नाश्ता भाजी कुकरमध्ये ना पहिला शिजवून घेते.
ह्यांचं तोपर्यंत तिकडं आवरणं चालूच आहे. हे बघा, हे आळूचे हे काड्या असतात ना, या काड्या पण घ्यायच्या. ह्याच्यावरचे जे हे काढायचं, ह्या रेषा म्हणतात ना, साल, ती काढायची. हे पण ते बारीक करून त्या भाजीमध्ये टाकायचं शिजायला, चांगलं असतं. त्याच्यामध्ये जास्त सत्व असतं. हे बघा, हे काड्या मी घेते. बघा, नाश्ता इथं तयार केलेला आहे. आम्ही आता तिघं पण नाश्ता करू. डिश तयार केलेत मी आता. सोपा साधा लवकरात लवकर होणारा नाश्ता म्हणजे पोहे आता मी केलेले आहेत. याच्यावर मी, कारण का ह्यांना पण लागलेली असेल भूक आता, कारण का ते एकटेच आवरायला लागले तिकडे, मी इकडे स्वयंपाकघरात आल्यामुळे त्यांना सगळं एकटंच करावं लागलेलं आहे. तसंही ते बेड जड आहे, ते काढणं पण मुश्किल आहे सगळंच. बेड फार जड आहे वाटतं आपल्याला, बघतो असं, पण बेड खूपच जड आहे. ते फळ्या बिळ्या. आता मी देते सगळ्यांना नाश्ते. हे बघा, नाश्ता देते मी आता. आणि नाश्ता झाल्यानंतर पुन्हा तिथं काम त्यांना मदत करते थोडी. जरा खावा आणि मग करा, मी करते. चला सगळं साफ. हे बघा, ह्यांनी बऱ्यापैकी सगळंच काढलेलं आहे सामान. हे बघा पसारा बेडमध्ये किती सामान मावते बघा. आता हे एक एक कप्पा पुसून ना, हे फोल्डिंगचं असल्यामुळे सगळं निघून जातं, काढता येतं म्हणजे एक एक भाग. आता काढून ना सगळं बेडच्या खाली खूप घाण असणार आहे, हो की नाही हो? <laughs> हे बघा किती घाण असणार आहेत आता. तरी नेहमी वार. हे बघा सगळा बेड बीड काढून सगळं दिसतं काय बघा, सगळं काढलं इथलं, सगळं साफ केलं आहे. बेडवरची गादी आहे ना, ही खाली टाकून ठेवली आहे. आता मुलीकडचा बेड इकडं आणायचा आहे, कारण का विरांशला छोटूला खोली रिकामी करून द्यायची ना, म्हणून हा सगळा उपद्व्याप करून केलेला आहे. तिचा बेड आम्ही घेणार आहे आणि आमचा बेड माझ्या नणदेला देणार आहे, कारण का नणंद पण आता काही दिवसांनी जागा शिफ्ट करेल, तिला बेड पाहिजे. पण घरात ठेवून तर काय करायचं ना, जागा छोटी आहे, त्याच्यामुळे म्हणलं चला देऊया. आणि ती म्हटली होती मम्मी माझा बेड माझी मुलगी म्हणली होती, मोठी मुलगी, माझा बेड तुम्ही घेऊन जा, मग आमचा बेड काय करायचा ना, म्हणून मग म्हटलं आमचा बेड काढलेला आहे. अशा प्रकारे सकाळ <laughs> उपद्व्याप करून झालेला आहे. तर आता मी चालले माझ्या लेकीकडे. आता तिकडचं बेड काढायचं आहे ना, तर सगळ्या त्या बेडमधलं सामान हे काढायला पुढेच गेलेले आहेत आणि छोटूला मला सांभाळावं लागेल थोड्या वेळ. आता भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.